युवराज.
युवराज, तुमची गोष्ट जर वाचून झाली असेल तर नीरव आणि युवराज समोर येतील आणि त्या गोष्टीवर चर्चा करतील किंवा त्या गोष्टीमध्ये नेमकं काय दिलेलं आहे हे या ठिकाणी वर्णन करून सांगतील.
या गोष्टीमध्ये साची आणि लक्ष्मी या दोन मैत्रिणी आहेत आणि त्या दोन मैत्रिणी शाळेत जाताना दररोज सायकलने जातात आणि नेहमी त्यांच्यामध्ये एक सायकलवरून प्रवास करताना स्पर्धा लावते ती. साची सुचवते की आपण काय करूया, स्पर्धा लावूया आणि एरवी आणि ती यावेळी जिंकणार, साची तिच्या मागे असते. पण लक्ष्मीचं नुसतं आणि नुसतं लक्ष स्पर्धा जिंकण्याच्या, शर्यत जिंकण्याकडे असते आणि या गोष्टीचं वाईट त्या साचीला वाटतं की आपण स्पर्धा लावायचो नेहमी, त्यामुळे आज लक्ष्मीचा जात नाही एवढं तिला फील होतं. मग याचा अर्थ काय की इथे तिला नैराश्य आलेलं आहे. कुणाला? साचीला. तिला असं वाटतं की आपण सुचवल्यामुळे आणि आपल्या या नेहमीच्या शर्यतीच्या प्रकारामुळे लक्ष्मीला लक्ष्मीवर ही परिस्थिती ओढवली आहे. मग आता या नैराश्यातून तिला बाहेर काढायचं म्हणून अशा सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहे की आपण लिहूया.